टावरचं काम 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 टावरचं काम.
सीओ बरोबर बोलणं वगैरे झालं आमचं, तर सीओ म्हणतात की इथल्या टॉवरसाठी वरूनच परवानगी मिळालेली आहे. पण मला असं वाटतं की 2025पासून जो काही नियम आला आहे त्या नियमानुसार नियम घालतानाच मला असं वाटतं की नगरपालिका इथं कशासाठी आपण केलेली आहे की शहरातील जे लोक आहेत त्यांच्या अडीअडचणी किंवा त्यांना काही समस्या असतील त्या जाणून घेण्यासाठीच नगरपालिकेची इथं स्थापना केलेली आहे. तर वरून नियम कशासाठी ह्यांनी घातलेले आहेत की ज्यावेळेस इथं टॉवर उभा राहणार आहे त्यावेळेस नगरपालिकेची परवानगी घेऊनच टॉवर उभारण्याची म्हणजे तशी परवानगी दिली पाहिजे. इथल्या नागरिकांचा पूर्ण सगळा म्हणजे एखतपूर रोडवरील सगळ्या नागरिकांचा, सगळ्या वसाहतीतील लोकांचा पूर्ण विरोध आहे. ह्याच्या अगोदर पण 4 वेळा टॉवर उभारण्याची तशी टॉवर उभारण्यासाठी इथं तसं लोकांनी प्रयत्न केला होता, पण ते इथल्या नागरिकांनी ते सक्सेसफुल दिला नाही. आणि आत्ताच्या ह्या परिस्थितीला म्हटलं तर टॉवर उभारण्यामागचं कारण म्हणजे आता लहान मुलांना त्याचे कॅन्सर वगैरे मोबाईलमुळे खूपच परिणाम व्हायला लागलेले आहेत, कॅन्सरचं प्रमाण पण वाढलेलं आहे. तर इथल्या नागरिकांचा पूर्ण विरोध आहे. तर माझी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की इथल्या नागरिकांचा विचार करूनच तुम्ही ह्या टॉवरला परमिशन द्यावी किंवा न दिलेलीच बरी असं मला वाटतं. इथल्या नागरिकांचा पूर्ण विचार करूनच तुम्ही हा विचार करावा.